आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. उल्हासनगरमध्ये गुन्हे शाखेनं बाईक चोरांची टोळी पकडली असून त्यांच्याकडून चोरीच्या सात बाईक हस्तगत करण्यात आल्या आहेत. उल्हासनगरमध्ये काही संशयित इसम चोरीची बाईक घेऊन फिरत असल्याची माहिती गुन्हे शाखेचे कर्मचारी पिंट्या थोरवे यांना मिळाली होती. त्यानुसार गुन्हे शाखेनं अमरडाय कंपनीकडे जाणाऱ्या रस्त्यावरून रवी जयस्वार, आशिष गुप्ता आणि बाबू रिझवी या तिघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे असलेली ज्युपिटर स्कूटर ही मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरलेली असल्याचं निष्पन्न होताच त्यांना अटक करण्यात आली. त्यांच्या चौकशीत त्यांनी दुचाकीसह आणखी सहा दुचाकी चोरल्याची कबुली दिली. या सर्व गाड्या गुन्हे शाखेनं जप्त केल्यात. केवळ एका माहितीच्या आधारे संपूर्ण बाईक चोरीचं रॅकेट गुन्हे शाखेनं पकडलं असून गुन्हे शाखेचे पिंट्या थोरवे यांच्या तत्परतेचं यानंतर कौतुक होतंय. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.